नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात आपण सगळे? मस्त ना? मस्त रहा. मंडळी, आज आपण manorama wagle यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. मनोरमा मनोहर वागळे मराठी चित्रपटांमध्ये अनेक पुरुष विनोदी कलाकार आहेत. मात्र काही अपवाद सोडल्यास महिला विनोदी कलाकारांची कमतरता दिसते. त्यांना बहुधा कपटी, कडक, प्रेमळ, सोज्वळ भूमिका दिल्या जातात. मात्र manorama wagle यांनी आपल्या विनोदी भूमिकांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. मनोरमा या कोकणातल्या. त्यांचा जन्म तीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावीस साली मुंबईत झाला आहे. त्यांचं लग्नाआधीचं नाव होतं सुमती तेलंग. लहानपणी त्यांनी अभिनय शिकावा, गायनात नाव कमावं अशी आईवडिलांची प्रचंड इच्छा होती. शाळा कॉलेजमध्ये मनोरमा यांनी अनेक भूमिका सादर केल्या. मास्टर दत्ताराम यांनी त्यांना या बाबतीत मोलाचं मार्गदर्शन केलं. त्यानंतर गोविंदराव अग्नी, बी आर देवधर, पंडित जगन्नाथ बुवा पुरोहित या गुरूंकडे त्या गायन शिकल्या. गायक ए आर पराडकर यांच्याकडे त्या सुगम संगीत व नाट्यसंगीत शिकल्या. गोविंदराव वेर्लेकर यांच्याकडून गंधर्व कंपनीची नाट्यगीते त्या शिकल्या. मनोरमा यांनी गोवा हिंदू असोसिएशनच्या माध्यमातून रंगभूमीवर प्रथम पाऊल ठेवलं होतं. खडाष्टक या नाटकातील तडाखेबाज रागिणीच्या भूमिकेसाठी त्यांना उत्कृष्ट अभिनयाचा पुरस्कार मिळाला होता. अनेक नाटकात त्यांनी अभिनय केला. दिनूच्या सासूबाई या बबन प्रभूंचे फर्सिकल नाट नाटकामधील राधाबाई ही त्यांची भूमिका अविस्मरणीय ठरली. एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याण्णव या दहा वर्षांच्या कालावधीत या नाटकांचे प्रयोग रंगभूमीवर होत राहिले. यावेळी अनेक कलाकार बदलले, पण सासूबाई मात्र कायम राहिल्या. विवाहानंतर त्यांनी चित्रपटसृष्टीमध्ये प्रवेश केला. त्यांचं लग्न नाट्यसमीक्षक मनोहर वागळे यांच्यासोबत झालं. लग्नानंतर त्या अधिक नावारूपाला आल्यामुळे त्यांना प्रेक्षक manorama wagle या नावाने ओळखू लागले. त्यांनी त्यांच्या भूमिका सहजतेने रंगवल्या, त्यामुळे त्या नावारूपास येऊ लागल्या. अनेक चित्रपटांमधून खाष्ट, भांडकुदळ, कजाग, खलनायिका तसेच विनोदी भूमिका देखील त्यांनी साकारलेल्या आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरील हावभावामुळे विनोद निर्मिती होत असे. manorama wagle यांचं व्यक्तिमत्व कडक स्वभावाचं दिसायचं, तरी त्यांचा स्वभाव मात्र प्रेमळ होता. अभिनयात खाष्ट सासू, भांडकुदळ शेजारीण, कारस्थानी, कपटी, विनोदी असणाऱ्या मनोरमाबाई गृहदक्ष गृहिणी होत्या. वर्ष एकोणीसशे शहात्तरमध्ये सिकंदर या चित्रपटात त्यांनी अभिनय केला. वर्ष एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये घर जावई, एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये उंबरठा या चित्रपटांमध्ये त्यांनी भूमिका साकारल्या. गडबड घोटाळा, प्रेमासाठी वाटेल ते, गंमत जम्मत, माहेरची माणसं या चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. मनोरमा यांनी आत्मविश्वासमध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ तर आम्ही दोघे राजाराणी या चित्रपटामध्ये जमीनदार महिलेची भूमिका साकारली. हसण्यासाठी जन्म आपुला, लाईफ लाईन, हम पाच, श्रीमान श्रीमती या त्यांच्या टी व्ही मालिकाही गाजल्या. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये प्रकाश मेहरा निर्मित सगळे सारखे या चित्रपटामध्ये अनेक दिग्गज कलाकारांसोबत मनोरमा यांनी भूमिका साकारली. सव्वीस ऑगस्ट दोन हजार सात रोजी त्यांचं निधन झालं. त्यांच्या मागे मनोहर वागळे व तीन मुली असा परिवार आहे.
मनोरमा यांची कन्या Medha Jambotkar यांचा जन्म अठ्ठावीस मार्च रोजी मुंबईत झाला आहे. त्यासुद्धा एक प्रसिद्ध अभिनेत्री असून भाभीमा या नावाने त्या ओळखल्या जातात. स्टार प्लसच्या सर्वात प्रसिद्ध टेलिव्हिजन मालिकेतील ये रिश्ता क्या कहलाता है या मालिकेत तेरा वर्षांहून अधिक काळ त्या शोचा भाग होत्या. ये रिश्ता क्या कहलातामध्ये काम करण्यापूर्वी त्यांनी दोन हजार नऊमध्ये रीता और साहेब बीबी आणि मी या मराठी चित्रपटात दोन हजार तीनमध्ये काम केलं होतं. Medha Jambotkar एक मराठी अभिनेत्री असून त्यांनी अनेक मराठी हिंदी मालिकांमध्ये, चित्रपटांमध्ये भूमिका साकारलेल्या आहेत. त्यांनी मुंबई विद्यापीठातून नाट्यशास्त्र विषयात पदवी मिळवलेली आहे. अग्निहोत्र, वादळवाट, अवंतिका या मराठी मालिकांमध्येही काम केलेलं आहे. शुभमंगल सावधान, देऊळ आणि दुनियादारी या चित्रपटांमध्ये त्या दिसल्या. अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. आई कुठे काय करते या मालिकेत देखील त्या आपल्याला अरुंधतीच्या आईच्या भूमिकेत दिसल्या होत्या. अनेक पुरस्कारांनी त्या सन्मानित आहेत. त्या सामाजिक कार्यामध्ये सक्रिय असतात. मिलिंद गवळी मेधाताईंबद्दल म्हणतात, मेधाताईचा चेहरा इतका सोज्वळ आणि प्रेमळ आहे. त्यांना पाहिले की कोणालाही आपल्याला माया लावणारी आपली एखादी मावशी किंवा प्रेमळ आत्या किंवा जीव लावणारी आपली आई असंच वाटतं. आई कुठे काय करतेच्या सेटवर मेधाताई क्वचित येतात. त्यांचे फार कमी सीन्स त्या घरामध्ये असतात. माझे आणि त्यांचे तर खूपच कमी. पण ज्या ज्या वेळेला मेधाताई सेटवर येतात तेव्हा संपूर्ण सेटचं वातावरण बदलून जातं. आमचं शूटिंग चालू असेल आणि त्यांनी जर एंट्री केली तर थोडा वेळ शूटिंग थांबतं. गोंगाट, धमाल, मस्ती सुरू होते. वातावरण एकदम प्रसन्न होतं आणि मग शूटिंगला सुरुवात होते, असं मिलिंद गवळी म्हणाले. पुढे ते सांगतात, मी जेव्हा माहीमला राहत होतो तेव्हा मेधाताईंच्या आई manorama wagle त्यासुद्धा माहीममध्ये राहत होत्या. शीतलादेवी मंदिरामध्ये त्या कधीतरी दिसायच्या. त्यांना मी लहानपणापासून टी व्हीवर पाहिलंय. प्रत्येक वेळेला त्या दिसल्या की मी त्यांना जाऊन नमस्कार करायचो. मला त्यांच्याबरोबर काम करायचा कधी योग आला नाही, पण त्यांच्या लेकीबरोबर काम करण्याचं भाग्य मला लाभलं. ऋणानुबंध म्हणून मी मला स्वतःला भाग्यवान समजतो. manorama wagle यांना भावपूर्ण श्रद्धांजली. Medha Jambotkar यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.